अतिवृष्टीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बदल होण्याची शक्यता. सुरुवातीला नगरपालिका, त्यानंतर जिल्हा परिषद आणि शेवटी महापालिका निवडणुकांची शक्यता. अतिवृष्टीमुळे लगेच जिल्हा परिषद निवडणुका घेणं शक्य होणार नसल्याची राजकीय नेत्यांची भूमिका. ठाकरेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याचा नवीन टीझर प्रदर्शित. कितीही पाऊस झाला तरी Dasara melava शिवाजी पार्कवरच होणार. शिवाजी पार्कवरची दसरा मेळाव्याची परंपरा मोडायची नाहीये, संजय राऊतांचं वक्तव्य. 8 आणि 9 ऑक्टोबरला पंतप्रधान मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार. मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. मोदींचा दौरा पूरस्थितीबाबत नसून फिनटेक फेस्टिव्हलसाठी होणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलं. नवी Mumbai विमानतळाचे उद्घाटन मोदी करणार. उद्या बीडमध्ये होणारा Obc maha elgar melava रद्द. जिल्ह्यातली पावसाची परिस्थिती पाहता मेळावा रद्द करण्याचा निर्णय. मेळावा पुढे ढकलण्यात आल्याची माहिती संयोजक सुभाष राऊत यांनी. Obc मेळाव्यासाठी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी, मात्र बॅनरवर लक्ष्मण हाकेंचा फोटो नसल्यानं हाके नाराज असल्याची चर्चा. Obc मेळाव्यानंतर भूमिका जाहीर करू, हाकेंची प्रतिक्रिया. ज्यांच्या आव्हानानंतर आम्ही आंदोलन उभं केलं ते आमच्या मागे कुठेच नाहीत. आंदोलनासाठी एका पैशाची मदत नाही, लक्ष्मण हाकेंनी बोलून दाखवली खंत. Obc आंदोलनाच्या पोस्टवरून Deepak kedar यांनी लक्ष्मण हाकेंना डिवचलं. पोस्टवरून रडू नका, पडू नका, चळवळ सोडू नका, दंगलखोर भूमिकेतनं बाहेर या, असं Deepak kedar म्हणाले. अहिल्यानगरमध्ये Obc आंदोलक Lakshman hake यांच्या गाडीवर हल्ला. आरणगाव बाह्यवळण रस्त्यावर हाके यांच्या गाडीवर अज्ञात तरुणांनी काठ्यांनी केला हल्ला. पाथर्डी तालुक्यातल्या दैत्य नांदूर इथे Obc एल्गार सभेसाठी जात असताना घडलेली घटना. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला तारखेनुसार आज 100 वर्ष पूर्ण. 27 सप्टेंबर 1925ला Nagpur मध्ये Dr keshav baliram hedgewar यांनी संघाची स्थापना केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्ताने आज संध्याकाळी Nagpur मध्ये स्वयंसेवकांचं Pathasanchalan. यशवंत स्टेडियम, कस्तुरचंद पार्क मैदान आणि हॉकी मैदान येथे 3 ठिकाणून निघणार वेगवेगळं Pathasanchalan एकाच वेळी सीताबर्डी परिसरातल्या व्हरायटी चौकावर पोहोचणार. संघाचे हजारो स्वयंसेवक आज डॉक्टर हेडगेवार यांच्या काळातल्या संघ इतिहासाला पुन्हा एकदा उजाळा देणार. डॉक्टर हेडगेवार यांच्या काळात Pathasanchalan ज्या मार्गातनं होतं त्याच मार्गावरून आज Nagpur मध्ये Pathasanchalan होणार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्ताने Amravati त शाखेचा 5 ऑक्टोबरला दसरा महोत्सव कार्यक्रम. उद्घाटक म्हणून दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्ष Kamalatai gavai उपस्थित राहणार. संघाच्या बैठकीत निर्णय. कमलाताई सरन्यायाधीश भूषण गवईंच्या मातोश्री. मध्य रेल्वे मार्गावर उद्या Mega block. विद्याविहार ते ठाणे मार्गावरील लोकल सेवा रद्द. जलद लोकल फेऱ्या 20 मिनिट विलंबाने धावणार. हार्बर मार्गावर ठाणे वाशी अप डाऊन मार्गावर Mega block. पश्चिम रेल्वे मार्गावर उद्या Mega block असणार. चर्चगेट ते Mumbai सेंट्रल अप आणि डाऊन मार्गावर ब्लॉक. सकाळी 10:30 ते दुपारी 3:30 पर्यंत लोकल बंद राहणार. Mumbai तील CSMT वरील 18 नंबरचा प्लॅटफॉर्म 3 महिने बंद राहणार. 1 ऑक्टोबरपासून अंमलबजावणी. 19 डिसेंबरपर्यंत फलाट वापरासाठी उपलब्ध राहणार नाही. Amravati आणि नंदीग्राम एक्सप्रेस दादरपर्यंतच धावणार.
जागतिक पर्यटन दिनी Mumbai विमानतळाचा नवा विक्रम. यावर्षी Mumbai विमानतळाने 8 महिन्यात 50 लाख प्रवाशांचं केलं स्वागत. UAE, England आणि थायलंडमधून आले सर्वाधिक प्रवासी. बुलढाण्याचे सुपुत्र IAS Vishal Narwade यांना राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स सुवर्ण पुरस्कार. देशभरातील 3 लाख ग्रामपंचायतींना मिळवला अव्वल क्रमांक. गावासाठी अधिकृत वेबसाईटद्वारे केली होती पूर्णपणे ऑनलाईन सेवा वितरण. कल्याणच्या कोळसेवाडी पोलीस ठाण्यात जोरदार राडा. एका प्रकरणात तक्रार करण्यासाठी आलेल्या तरुणांमध्ये हाणामारी. या प्रकरणी काही तरुणांना कोळसेवाडी पोलिसांनी घेतलं ताब्यात. गुंड निलेश घायवळच्या पुण्यातल्या कोथरूडमधील घराची पोलिसांकडून झडती. 2 दुचाकी आणि 2 कार केल्या जप्त. 17 सप्टेंबरला मध्यरात्री झालेल्या हल्ल्यातील आरोपींचीही काढली धिंड. नाशिकच्या देवळालीत कोयता गँगची पोलिसांनी काढली धिंड. 2 दिवसांपूर्वी कोयत्याची दहशत दाखवून केली होती लूट. मद्यधुंद अवस्थेत कोयता फिरवण्याचा व्हिडिओ झालेला व्हायरल. हिंदू देवी देवतांच्या आक्षेपार्ह चित्रांच्या प्रदर्शनाप्रकरणी गुन्हा दाखल. चित्रकारासह आर्ट गॅलरी मालकाविरोधात धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल. मालेगाव महापालिकेला 5 कोटींची नोटीस. गैरप्रकाराने झालेल्या गौण खनिज उत्खननावर महसूल विभागाची कारवाई. वर्ध्यात रुग्णालयाचा वीज पुरवठा खंडित झाल्यानं राष्ट्रवादीचं ठिय्या आंदोलन. रुग्णांच्या नातेवाईकांसह राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक. आरोग्य प्रशासनावर संताप. वाशिमच्या चिवरा शेत शिवारात विद्युत पुरवठा करणाऱ्या खांबावर वीज कोसळल्यानं वीज पुरवठा खंडित. शेतात विजेचा खांब कोसळल्यानं शेतीचं नुकसान. चंद्रपूरमध्ये फेरफार करण्यास टाळाटाळ केल्यानं शेतकऱ्याचा तहसील कार्यालयात विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न. भद्रावती तालुक्यातल्या कुरोडा इथली घटना. 2 वर्षांपासून फेरफार करण्यास केली होती टाळाटाळ. अकोल्यातल्या गुडधी धुसर रस्त्याच्या बरोबर मध्यभागी हातपंप. रस्त्याच्या बांधकामावेळी कंत्राटदाराने हातपंप न काढता तसाच ठेवला. रस्त्याची उंची वाढल्यानं हातपंप खाली गेला, त्यामुळे धोधो पाणी असूनही भरता येत नाही. नवी Mumbai च्या सीबीडी खाडीत पडून वाहनाचा अपघात. एकाला वाचवण्यात यश, एक जण बेपत्ता. अपघात झालेल्या दोन्ही तरुणांनी मद्यप्राशन केल्याची माहिती. नाशिक शहरात बिबट्यानंतर तरसाची दहशत. म्हसरूळ बोरगड पुष्पकनगरच्या परिसरात तरस दिसला. सीसीटीव्हीमध्ये कैद. तरसाच्या बंदोबस्तासाठी वन विभागाचा पाचारण. त्यामुळे अनेक जलाशय ओसंडून वाहू लागले. प्रशासनाला हिमायत सागर आणि उस्मान सागरचे दरवाजे उघडावे लागले, ज्यामुळे सखल भागात पूर. चादरघाट परिसरात प्रशासनाला हिमायत सागर आणि उस्मान सागरचे दरवाजे उघडावे लागले, ज्यामुळे सखल भागात पूर. चादरघाट परिसरात नागरिकांच्या छातीपर्यंत पाणी. हिमाचल प्रदेशातल्या बिलासपूर इथे मुलीला वाचवताना दुचाकी स्वार जखमी. दुचाकी समोर अचानक मुलगी आल्यानं ब्रेक मारल्यानं दुचाकीवरील चालक आणि महिला खाली पडून जखमी.
मध्य प्रदेशातील उज्जैनमधील एका व्यक्तीने रील बनवण्याच्या नादात मुलाचा जीव घातला धोक्यात. मुलाला चालत्या गाडीच्या दरवाजावर लटकवून गाडी चालवली वेगात. आंध्र प्रदेशातील गुंटूर इथे उकळत्या दुधाच्या भांड्यात पडून 17 महिन्याच्या मुलीचा मृत्यू. शाळेत सुरक्षा रक्षक म्हणून काम करणारी कृष्णादेवी तिच्या मुलीसोबत स्वयंपाकघरात काम करत असताना घडलेली घटना. तैवानमधील पिंगटुंग शहरात एका भरधाव दुचाकीची कारला धडक. अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद. 2 जण गंभीर, 2 जण जखमी, 1 जण गंभीर. बिहारमध्ये दारूबंदी असूनही दारू तस्करी सुरूच. उत्पादन शुल्क विभागाने 50 लाख रुपयांच्या दारूसह तस्करांना केली अटक. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याशी संबंधित फरार आरोपी नीरव मोदीचा मेहुणा मयंक मेहता माफीचा साक्षीदार म्हणून घोषित. खरी परिस्थिती तसंच गुन्ह्यात सामील असलेल्या प्रत्येक व्यक्तीबद्दल खुलासा करेन. माफीचा साक्षीदार करताना विशेष सीबीआय न्यायालयाची अट. पुराव्यांशिवाय पाकिस्तानी पंतप्रधानांची संयुक्त राष्ट्र महासभेत बडबड. भारताची 7 विमानं पाडली. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचा थेट संयुक्त राष्ट्र महासभेत कोणताही पुरावा नसताना दावा. तिबेटवरील चीनच्या अतिक्रमणाविरोधात संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयाबाहेर निदर्शनं. फ्री तिबेट चायना आउटच्या घोषणा. अमेरिकेतील शिकागोमध्ये ट्रम्प यांच्या नवीन इमिग्रेशन धोरणाचा निषेध करण्यासाठी अनेक लोक रस्त्यावर. सुरक्षा दलाकडून अश्रुधुराचा वापर. येमेनच्या हुथी बंडखोरांनी केलेल्या ड्रोन हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी इस्रायली हवाई दलाच्या येमेनची राजधानी साना येथे हवाई हल्ला. 8 जणांचा मृत्यू, 142हून अधिक जखमी. अटलांटिक महासागरातून आलेल्या हंबर्टो चक्रीवादळाने डोमिनिकन रिपब्लिकमध्ये कहर. पूरसदृश परिस्थिती निर्माण. लोकांना घरं सोडून सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा लागला.